श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अविचाराने आत्मघात होतो. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. योग्य विचार आणि योजना न करता केलेले निर्णय किंवा कार्य आपल्याला नुकसानच करत असतात. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार येत असतात. चांगले विचार सुद्धा येत असतात, वाईट विचार सुद्धा येत असतात. परंतु कार्य करत असताना किंवा एखादा निर्णय घेत असताना आपली तारांबळ उडत असते. करू का नको करू, केलं तर यश मिळेल का आणि नाही केलं तर, म्हणजे विचार करा. आपण निर्णय घेताना सुद्धा आपला आत्मविश्वास डळमळीत का होतो? कारण निर्णय घेत असताना आपल्या मनामध्ये विचार घुटमळत राहतात. योग्य विचार आणि नियोजन केल्यास आपण आपल्या जीवनात प्रगती करू शकतो. कुठलंही काम असू दे, त्या कामाचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन करत असताना डोक्यामध्ये उत्तम प्रकारे विचार असणं गरजेचं, तरच आपण आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो, अन्यथा होऊच शकत नाही. अविचाराने मात्र स्वतःलाच नुकसान पोहोचतो. आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येतात. वाईट विचार जेव्हा येतात ना, तेव्हा मनुष्य संपूर्णपणे हातबोल होतो. त्याला काय करावं तेच काही सुचत नाही. त्याला संपूर्णपणे 8 विषय विकारांनी ग्रासलेलं आहे. समर्थाने उत्तमाचा बोध प्राप्त करून दिलेला आहे. जेव्हा आपण एखाद्या नोकरीसाठी अर्ज करत असतो बघा, जॉबसाठी, तेव्हा नोकरीसाठी जेव्हा अर्ज करत असताना योग्य विचार करून आपल्या क्षमतेनुसार व आपल्या अनुभवानुसार आपल्याला काम मिळत असतं. जर आपण अविचाराने अर्ज जर तिथे केलं तर नोकरी मिळण्याची शक्यता कमी होते. कारण त्यांना जे स्किल, त्यांना ज्या कामाचा अनुभव असलेला मनुष्य हवा, ते स्किल आपल्यामध्ये नाही आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण उतरलेलो आहोत त्या क्षेत्रामध्ये संपूर्णपणे त्याचं महत्त्व आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता एखादा व्यवसाय आपण सुरू करत असतो, परंतु व्यवसाय सुरू करत असताना आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये योग्य विचार असायला हवा. बाजारपेठेतील मागणी असेल, आर्थिक नियोजन असेल, काही वेळेला नुकसानसुद्धा होतं. का दररोज नफा होईल अशातला सुद्धा भाग नाही आहे ना. अचानक वेळी बघा आपल्याला नुकसानसुद्धा होतं. मग असे अनेक प्रसंगसुद्धा आपल्याभोवती आपल्यासोबत घडत असतात. मग ज्यावेळी मनामध्ये आपण सतत निगेटिव्ह विचार आणि मग अविचार ज्यावेळी आपल्या डोक्यामध्ये सतत येतात त्यावेळी आर्थिक नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. ज्याप्रमाणे आपण वैयक्तिक संबंध योग्य विचार करून त्यांच्याशी संवाद साधता आला पाहिजे आणि त्यानुसार निर्णय घेणं आवश्यक आहे. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला पहिल्यांदा भेटते त्यावेळी आपण त्या व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवणं गरजेचं नाही आहे. जर तुम्ही पहिल्यांदा भेटीमध्येच जर तुम्ही संपूर्णतः विश्वास ठेवत असाल तर तुम्ही पूर्णतः चुकलात, एवढं मात्र नक्की. कारण का, कोणत्या निर्णयावर आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवलेला आहे. मग शेवटी त्या व्यक्तीने धोका दिला की संबंध खराब होण्याची शक्यता असते. मग आपण विचार करतो, अरे ती व्यक्ती एवढं आपल्याला सांगत होती, परंतु जर आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवलाच नसता तर आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. कारण का? कारण तू समोर त्या व्यक्तीकडे पाहत होतास, परंतु विचाराने मात्र घुटमळत होतास. तुझ्या डोक्यामध्ये असणारे ते विचार, त्या विचारांमध्ये तुझा देह होता. बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे आपल्या मनामध्ये विचार येतात, आपण चांगले विचार असो किंवा वाईट विचार असो, ते जी संगत आहे ना त्या संगतीमध्ये आपल्याला राहता आलं पाहिजे. चांगली संगत असेल, चांगले विचार असतील तर आयुष्य जगायला खूप मजा येईल. परंतु वाईट विचार किंवा वाईट संगत जर असेल ना तर जीवनाला अर्थच उरणार नाही. कारण अविचाराने शेवटी आत्मघातच होतो.
कारण योग्य विचार आणि योजना करण्याची आठवण करून देणारा प्रत्यक्षपणे हा विचार आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण विचार करतो सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, आज काय करायचं, आणि ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो, घरातून निघताना निघण्यापूर्वी आपण नियोजन केलेलं असतं, आजच्या दिवसामध्ये मला हे काम करायचं आहे. परंतु घराचा उंबरठा बदलला की आपले विचार बदलले जातात. मग असं का होतं? ज्या कार्यावर जे नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे आपला देह का चालला नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजे आपला देह बघा प्रत्यक्षपणे जरी उत्तम असला तरी आपलं मन हा चंचल आहे. त्या चंचल मनाला स्थिरावर आणायचं आहे. मग त्यासाठी आपल्यामध्ये प्रत्यक्ष स्मरण असणं आवश्यक आहे, देवाचं नामस्मरण असणं आवश्यक आहे. आपल्या डोक्यातून, आपल्या मनातून जर बघा वाईट विचार येत असतील, डोक्यामध्ये सतत वाईट विचार येतात, कारण का आपण ज्याप्रमाणे बघतो, ऐकतो, पाहतो त्याचप्रमाणे तेच विचार आपल्यामध्ये सतत बघा घुटमळत राहतात. जर आपण चांगले विचार ऐकले, चांगलं पाहिलं तर उत्तम प्रकारे संगतसुद्धा प्राप्त होत असते. म्हणून डोळ्यांनी उत्तम प्रकारे पाहिलं पाहिजे, कानाने उत्तम प्रकारे ऐकलं पाहिजे, नाकाने उत्तम प्रकारे सुगंध घेतला पाहिजे. कारण जीवनामध्ये विचार अविचार, योग्य अयोग्य, त्याचबरोबर उत्तम प्रकारे निर्णय घेणं आवश्यक आहे. निर्णय जर आपण घेतलाच नाही तर जीवनामध्ये कधीच बघा आपली प्रगती होणार नाही. आपण स्वतःहून एकदा तरी निर्णय घेणं आवश्यक आहे. जर आपण आपलं कार्य करत असताना जर दुसऱ्यांना आपण सांगत असू की बाबा मी जे कार्य करत आहे ते निर्णय घेणं हे माझ्या हातात आहे, परंतु जर आपण त्यांना जर सांगत असू की बाबा तुम्ही निर्णय घ्या मग आम्ही काम करू, तर हे चुकीचं आहे. आपल्याला सुद्धा एक जबाबदारी घेणं गरजेचं आहे आणि त्या जबाबदारीनुसार आपल्याला ते कर्तव्य, ते काम आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे.
दुसऱ्यांच्या आधारावर जर आपण निर्णय घेत असू ना, तर जीवनात कधीच आपण सफल होणार नाही. आपण त्यांच्या संपूर्णपणे त्यांच्या आधारावर आपण अवलंबून राहू. समर्थ म्हणाले, विचार चांगले आहेत, चांगले विचार सुविचार, वाईट विचार कुविचार. म्हणजे ज्याप्रमाणे आपण सुविचार लिहित असतो, फळ्यावर सुविचार लिहित असतो, आपण शाळेमध्ये होतो, प्रत्येक दिवसाला नवनवीन सुविचार पाहायला मिळायचे, ऐकायला मिळायचे, परंतु त्यानुसार आपण कधीच त्याचा अर्थ आपण जाणून घेतला नाही. बघा, जर ज्याप्रमाणे आपण त्या प्रत्येक विचारांचा अर्थ आपण जाणून घेतला असता, जे सुविचार आहेत, जे चांगले विचार आहेत, त्यांचा विचार जर आपण लक्षात घेतला असता, त्यांचा अर्थ जाणून घेतला असता, तर ही वेळ आपल्यावर आली नसती. आपण वाईट विचारांमध्ये अडकलो, वाईट मित्रांमध्ये, मित्रांच्या संगतीमध्ये अडकलो आणि शेवटी आपलाच आत्मघात झाला. म्हणून समर्थ म्हणाले, अविचाराने आत्मघात होतो. जय जय रघुवीर समर्थ.